आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये संपन्न झालेल्या संयुक्त कृषी संशोधन व विकास समितीच्या बैठकीमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेले 7 सुधारित संकरित वाणांना मान्यता मिळाली आहे. गहू आणि दुधी भोपळा या पिकांचे वाण राष्ट्रीय स्तरावर शिफारसीत करण्यात आले. संकरित बाजरी फुले मुक्ताई DHBH 21075 अधिक उत्पादन देणारा गोसावी व करपा रोगास प्रतिकारक्षम वाण खरीप हंगामात महाराष्ट्र राज्यात लागवडीसाठी प्रसारित करण्यात आलाय. भात Phule Maval 8 VDN 2003 अधिक धान्य उत्पादन देणारा हळवा व लांबट बारीक दाण्याचा वाण खरीप हंगामात पश्चिम महाराष्ट्रात लागवडीसाठी प्रसारित करण्यात आलाय. Karla Phule Kalsubai IGPN 1834 अधिक धान्य उत्पादनक्षम भुरी मूळ व खोड कुजव्या रोगास प्रतिकारक्षम वाण खरीप हंगामात महाराष्ट्र राज्यात लागवडीसाठी प्रसारित करण्यात आलाय. गहू Phule Shashwat NIAW 4114 हा वाण राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश व तमिळनाडू राज्यासाठी बागायती उशिरा पेरणीकरता प्रसारित करण्यात आलाय. भेंडी फुले गायत्री हिरव्या रंगाची मध्यम आकाराची फळे आणि अधिक उत्पादन देणारा संकरित वाण महाराष्ट्रात लागवडीसाठी प्रसारित करण्यात आलाय. पालेभाजी करडई फुले अभिलाषा हिरव्या पानाचे अधिक उत्पादन देणारा वाण पश्चिम महाराष्ट्रात पालेभाजीसाठी प्रसारित करण्यात आलाय. जांभूळ फुले निळकंठ RHRJ 71 फळांचा मोठा आकार, उत्कृष्ट टिकवण आणि जास्त उत्पादन असल्याने हा वाण पश्चिम महाराष्ट्रात लागवडीसाठी प्रसारित करण्यात आलाय. मोसंबी फुले रसिका सिलेक्शन 7 हा वाण जास्त रसाचं प्रमाण आणि अधिक उत्पादनक्षम असल्याने पश्चिम महाराष्ट्रात लागवडीसाठी शिफारस करण्यात आलाय. दुधी भोपळा फुले अनमोल RHRBG 35 एकसारखी दंडगोलाकार हिरव्या रंगाची फळे आणि अधिक उत्पादन देणारा हा वाण महाराष्ट्रासह पंजाब, बिहार आणि उत्तर प्रदेश राज्यात लागवडीसाठी राष्ट्रीय स्तरावर प्रसारित करण्यात आलाय. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.